मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. सध्या राजकारणामध्ये निवडणुकीचं वारं वाहत असतानाच कार्यकर्ते सुद्धा कोणाला फोन करतील आणि काय मागणी करतील हे सांगता येत नाही आणि अशीच मजा घेतात नेहमीच एका मंत्र्याची. ते मंत्री म्हणजे शिंदे गटातील संदीपान भूमरे यांचेच कार्यकर्ते त्यांना फोन करतात आणि वेगळंच काहीतरी बोलतात, त्यामुळे संदीपान भूमरे निरुत्तर राहतात आणि हीच त्यांची recording निवडणुकीच्या तोंडावर व्हायरल होते.
हा.
भूमरे साहेब, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
भाऊसाहेब, हे मी जरा मुंबईला चाललो होतो, इथं नगरला थांबलो होतो.
हम्म.
माझे ना पैसे संपले होते नेमकं आहे ना. इथं मला आहे ना, मी इथं आमदार साहेबांचं ऑफिस आहे, तनपुरे म्हणून प्राजक्त दादा.
नाही हो, आपण नाही बोलणार त्यांना. आपण कसं काय बोलणार त्यांना?
मी त्यांच्याकडून 1000 रुपये उसने घेतले असते.
नाही हो, आपण नाही बोलत.
तुम्ही सांगा ना साहेब, ते तसे देणार नाही, ते म्हणजे फोन लावा.
अरे मी नाही बोलणार, तुला हे सांगतो, मी नाही बोलणार त्यांना.
साहेब द्या ना, आम्हाला लय अडचण आहे, मी कसं जाणार मुंबईला?
अरे मी नाही बोलणार आहे अशा गोष्टी काय.
मग साहेब फोन पे करता का मला?
नाही बा, फोन पे नाही, काही नाही.
बरं बरं चालेल, ठीक आहे, बघू तुम्ही साहेब काहीतरी करतो.
हा, कर असं नसतं जमत असं. मी कशाला तिथे करू नका ना अपमान.
बरं बरं चालेल, बघा जमलं तर करा ना मग 500 तरी करा साहेब.
नाही. अरे नाही रे बाबा, मी कशाला बोलतो, असं काय बोलतो तू?
बरं ठीक आहे, जाऊ दे. तुम्हाला मतदान करणारच नाही मी आता परत कधीच.
अरे नको करू ना, तुला म्हणलो का कर म्हणून?
हा जाऊ दे, मी उद्धव साहेबांच्या सेनेला करीन.
जाय जाय तिकडे कुठं करायचं कर. हे कोणते धंदे शिकवतो तू मला?
हा, असं कुठं असतं का 500 सुद्धा द्यायना.
काय एक दिवस तो मला.